श्रीराम. आता आपण एकशे एकावन्नावा श्लोक बघूया. खरे शोधिता शोधिता शोधता हे, मना बोधिता बोधिता बोधता हे, परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. श्रीराम. मुमुक्षू किंवा साधक यांना मुक्ती हवी असते. ही मुक्ती स्वरूप ज्ञानाने प्राप्त होते. त्यासाठी आपल्या खऱ्या स्वरूपाचा शोध घ्यावा लागतो आणि चिदानंद रूप शिवोहम शिवोहम असा बोध करावा लागतो. सत्याचा शोध ही सामान्य गोष्ट नाही. त्यासाठी सतत प्रयास आणि साहसी समर्पण हवे. श्रवण मनन निज ध्यास करीत पुन्हा पुन्हा शोध घेत राहावे लागते. सज्जनाचे नियोगे याचा अर्थ साधू संतांप्रमाणे कठोर तपस्या करावी लागते. आत्मसंशोधनाबद्दल आतून प्रेम हवे म्हणजे साधनेच्या वाटचालीचे कष्ट वाटत नाही. आणि त्यासाठी अनुभवी जाणत्याचे मार्गदर्शन वरचेवर मिळाले पाहिजे. सत्संगतीचा लाभ होण्यासाठी साधकाच्या अंतःकरणात साधनेविषयी, सत्याचा ज्ञानाविषयी प्रेम, भक्ती असावी, तरच सत्याचा निश्चय होऊन त्याचा बोध स्थिरावेल. जय जय रघुवीर समर्थ.